श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी सुद्धा तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते आणि आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. थंबनेलवरून आपल्याला कळालेच असेल आजची माहिती आपल्याला कशासाठी आहे, कशा संबंधित आहे. गोमातेला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. आपण जेव्हा कोणतीही सेवा सुरू करतो, कोणतेही व्रतवैकल्य करत असतो, तेव्हा सर्वात प्रथम आपण गाईला, गोमातेची पूजा नक्कीच करत असतो. म्हणजे गाईला चारा खाऊ घालणे किंवा दूध पोळी खाऊ घालणे, गूळ पोळी खाऊ घालणे हे नक्कीच आपण करत असतो. आणि हिंदू धर्मामध्ये गोमातेला आपल्या हाताने काहीतरी खाऊ घालणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. कारण आपल्या गोमातेच्या पोटी 33 कोटी देवी देवतांचा वास आहे असे देखील शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे. गोमातेच्या पोटाला आपण जरी स्पर्श केला तरी देखील आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा स्पर्श केल्याचा, त्यांचा आशीर्वाद मिळाल्याचा लाभ आपण सर्वांना मिळतो. त्याचबरोबर जे गाईचे, गोमाताचे जे गोमूत्र आहे त्याला देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये, शास्त्रामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेलेले आहे. त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्ट्या देखील गोमूत्र हे अतिशय उपयुक्त मानले गेलेले आहे. म्हणजेच आयुर्वेदिक किंवा सायंटिफिकली देखील गोमूत्राला खूप महत्त्व दिले गेलेले आहे. आपण गोमूत्र हे घरामध्ये फरशी पुसत असताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये नक्की टाकून आपण ते त्याच्या पाण्याने फरशी पुसून घेतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्या प्रकारचे व्रतवैकल्य असतील, नवरात्री असेल, गुरुचरित्राचे पारायण असेल, दत्तगुरूंची कोणतीही सेवा असेल, नवनाथांची सेवा असेल, तर अशा वेळेस आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र नक्की शिंपडत असतो, जेणेकरून आपले घर हे शुद्ध होऊन जाते, आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते, त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा लहरी निर्माण होतात. आपल्या घरामध्ये जर कुठल्या प्रकारची वाईट शक्ती असेल, निगेटिव्ह विचार असतील, निगेटिव्ह ऊर्जा असेल, तर फक्त गोमूत्र शिंपडल्याने देखील आपल्या घरामध्ये सर्व काही ते नष्ट होऊन जाते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात. प्रत्येक घरामध्ये उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे नक्कीच केले जाते. अगदी अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, मंगळवार, शनिवार असे दिवस पाहून प्रत्येक गृहिणी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करते. आपण हे हळदीचे लेपन करत असताना सर्वात प्रथम त्याच्यामध्ये गोमूत्र घेतो आणि गोमूत्राचे प्रमाण आपण जास्तीत जास्त घेतो आणि पाण्याचे प्रमाण अतिशय कमी घेतो. तर आपण गोमूत्र ह्या ठिकाणी का वापरतो? कारण आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो आपल्या घराची संरक्षण सीमा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह, सकारात्मक, पॉझिटिव्ह काहीही ऊर्जा वगैरे असेल ते त्या उंबरठ्याच्या द्वारे आपल्या घरामध्ये येते, उंबरठा ओलांडून आपल्या घरात प्रवेश करत असते. मग ज्या ठिकाणी गोमूत्राचे आपण लेपन, हळदीचे लेपन करणार गोमूत्र टाकून, तर त्या ठिकाणी गोमूत्रामुळे आपल्या घरामध्ये उंबरठा ओलांडून कोणतीही निगेटिव्हिटी घरामध्ये येत नाही, कोणतीही निगेटिव्ह शक्ती, निगेटिव्ह विचार आपल्या घरामध्ये उंबरठा ओलांडून येत नाही.
ते तिकडल्या तिकडे म्हणजे उंबरठ्यावरच ती नष्ट होऊन जाते. म्हणून आपण हळदीचे लेपन करत असताना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये गोमूत्राचे वापर करत असतो. आपण जेव्हा उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करतो तेव्हा आपल्यावरती, आपल्या घरावर लक्ष्मी माता अधिकाधिक प्रसन्न तर होतेच, त्याचबरोबर नकारात्मक शक्ती देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. आता नकारात्मक शक्ती म्हणजे खूप प्रकार येत असतात. कोणाची वाईट नजर असेल, कुठल्याही व्यक्तीची वाईट नजर असेल, कुठलीही वाईट बाधा असेल, वाईट दोष असतील कोणाचे, किंवा मग अलक्ष्मी, जिला माता महालक्ष्मीची मोठी बहीण मानले जाते अलक्ष्मी, ती देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आपण ज्या वेळेस एखादे व्रतवैकल्य सुरू करतो, एखाद्या व्रताचे अनुष्ठान करतो, कुठल्याही प्रकारचं पारायण असू दे, कोणत्याही ग्रंथाचं पारायण आपण ज्या वेळेस करतो तेव्हा आपण घराच्या बाहेर ऑफिससाठी किंवा आपल्या इतर कोणत्याही कामासाठी बाहेर पडत असतो आणि बाहेर आपण जेव्हा वावर करत असतो तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला असंख्य माणसांचा, व्यक्तींचा स्पर्श आपल्याला नक्कीच होत असतो. तर आपल्याला माहीत नाही कुठली व्यक्ती कोणत्या विचाराची आहे, कोणती व्यक्ती स्वच्छ आहे का. त्याचबरोबर कुठली एखादी महिला आपल्याला स्पर्श केलेली असेल तर तीच महिला मासिक धर्मामध्ये तर नसेल ना. तर असे अनेक प्रश्न असतात. म्हणून आपण घरामध्ये आल्यानंतर स्वच्छ आंघोळ करतो. आंघोळ करून झाल्यानंतर सर्वात प्रथम आपण सर्व घरभर आपण गोमूत्र शिंपडत असतो. त्याचबरोबर आपल्या अंगावर देखील गोमूत्र शिंपडून घेतो. कारण असे केल्याने आपल्या घरामध्ये आपल्या पायाच्या द्वारे बाहेरून कोणतीही निगेटिव्हिटी, निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह बाधा आपल्या घरामध्ये येत नाही, ती आपल्या घराच्या बाहेरच नष्ट होऊन जाते. म्हणून कधीही आपण घरामध्ये येत असताना, कुणी दुसरी व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असताना नेहमी आपण त्यांना पाय धुवून यावे किंवा मग गोमूत्र त्यांच्या अंगावरती बाहेरच ते आपल्या दारात आहे तेव्हाच त्यांच्या अंगावरती शिंपडायचे आहे असे नक्की आपण करत असतो. जेणेकरून त्यांच्या पायाद्वारे जी काही रस्त्यावरची वाईट बाधा, कुठल्याही काहीही निगेटिव्हिटी त्यांच्याबरोबर आलेली असेल तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, एंटर करत नाही, ती तिकडल्या तिकडे नष्ट होऊन जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर आपण सवाष्ण जेवण घालणार असू तर कुठल्याही देवीचेही सवाष्ण आपण घातलं, तुळजाभवानीचे असेल, कोल्हापूरच्या अंबाबाईची असतील, सप्तशृंगी मातेची असेल, रेणुकाईची असतील, कोणत्याही प्रकारची आपण देवीची सवाष्ण जर घरामध्ये जेवू घालत असू तर तेव्हा देखील आपण सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये आलेल्या सर्व ज्या महिला आहेत, स्त्रिया आहेत, त्यांच्या अंगावरती नक्कीच गोमूत्र आपण शिंपडत असतो, जेणेकरून त्यांच्याबरोबर त्यांच्या पायावरून काहीही जर निगेटिव्हिटी असेल तर ती पूर्णपणे नष्ट होऊन जाते. म्हणून गोमूत्राचा उपयोग आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये नक्की जास्तीत जास्त करत असतो. त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये जे काही विचार असतील वाईट ते पूर्ण नष्ट व्हावे आणि पवित्र मनाने, पवित्र अंतर्मनाने, पवित्र विचाराने ते आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करू देत असं आपण धारणा धरूनच गोमूत्र प्रत्येक व्यक्तींच्या अंगावरती शिंपडत असतो.
आपल्या घराचे पावित्र्य टिकून राहावे ह्यासाठी आपण सतत आपल्या घरामध्ये गोमूत्राचा शिंपडाव करत असतो. ज्या वेळेस आपण गुरुचरित्राचे पारायण करतो, नवनाथांचे पारायण करत असतो, तेव्हा आपल्याला आपल्या घराची पवित्रता जपणे आवश्यक असते, म्हणून आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडत असतो. महिला जेव्हा आपल्या घरामध्ये फरशी पुसत असतात तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडेसे गोमूत्र आपण त्याच्यामध्ये घातले तर आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते हे स्वतः आपल्याला अनुभव मिळतात. आपल्या घराचं वातावरण स्वच्छ होतं, पावित्र्य होतं, मंगलमय होतं. त्याचबरोबर सायंटिफिकली जरी आपण पाहायला गेलो तर गोमूत्रामुळे प्रत्येक प्रकारचे जीवजंतू, किटाणू असतात, बॅक्टेरियाज, ते पूर्ण नष्ट होऊन जातात. म्हणजे बघा, जेव्हा आपण फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकतो तेव्हा दोन गोष्टी नक्कीच घडून येतात. पहिली म्हणजे एक आयुर्वेदिक प्रमाणे, आयुर्वेदाप्रमाणे किंवा आपल्या हिंदू धर्माच्या शास्त्राप्रमाणे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकतो तेव्हा सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये निर्माण होतात, वातावरण स्वच्छ होतं. दुसरी गोष्ट आहे तर ती सायंटिफिकली गोमूत्राचं आपण घरामध्ये फरशी पाण्याने फरशी पुसली तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या फरशीवर जी काही बारीक बारीक जीवजंतू असतात, जे आपल्या डोळ्यांना देखील दिसत नाही, अशा प्रकारचे बॅक्टेरियाज हे पूर्णपणे निष्क्रिय होतात, नाहीसे होतात, ते पूर्णपणे बॅक्टेरियाज मरून जातात. म्हणून दोन कारणाने आपण आपल्या घराची फरशी पुसत असताना अगदी दररोजच्या आपण फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये नक्कीच गोमूत्र आपण घालावे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की आपल्या पूर्वीची जी पिढी आहे ती नक्की दररोज सकाळी उठल्याबरोबर गोमूत्राचे प्राशन करत असे. गोमूत्र प्राशन केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे काही जीवजंतू असतात जे आपल्या शरीराला घातक ठरतात, त्याचबरोबर आपलं जे मूत्रपिंड आहे, ज्या व्यक्तींना मूत्रपिंडाविषयी काही तक्रारी असतात तर त्यांनी आवर्जून गोमूत्राचं प्राशन करावे. हे केल्यामुळे ते आरोग्य म्हणजे त्यांचं आरोग्य देखील सुधारतं आणि मूत्रपिंडाविषयी जे काही तक्रारी असतात त्याचे निदान देखील त्यांना लागतं, ते देखील समूळ नष्ट होऊन जातात. म्हणून प्रत्येक म्हणजे गावाकडचे लोक प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्ती हे गोमूत्राचं प्राशन नक्की करत असते. परंतु आपण जी शहरी माणसं आहोत तर ती गोमूत्राच्या नावाने, गोमूत्राच्या वासाने देखील आपण तोंड वाकडे करतो. काही माणसं एकदम ते गोमूत्र समोर आलं की त्यांच्या वासाने त्यांना उलट्यासारखं होतं, इव असं करतात, परंतु असं करणे अजिबात योग्य नाही. गोमूत्र हे अतिशय उपयुक्त अशी बाब आहे. गोमूत्रामुळे फक्त आपलं घराचं वातावरणच नव्हे तर आपले शरीर देखील स्वच्छ होतं. शरीर हे म्हणजे बाहेरून तर स्वच्छ होतंच, परंतु आतून म्हणजे आपले जे आपल्या शरीराचे जे आतील इंद्रिय आहेत त्यांच्यावरती जे काही जीवजंतू असतात आणि ते आपल्या शरीरासाठी घातक असतात, तर ते त्याच्यासाठी देखील ते समूळ नष्ट करण्यासाठी आपल्याला सहाय्य करत असते. गोमूत्राचे प्राशन केल्यामुळे आपल्याला मूत्रपिंडाचे त्रास कधीही होत नाही. आपल्याला जर असं वाटत असेल आपल्या घरातील कुठलीही व्यक्ती प्रत्येक वेळेस दवाखान्याची पायरी चढू नये, डॉक्टरांकडे जाऊ नये, तर सर्वांनी, घरातील सर्वांनी ही सवय नक्कीच लावून घ्यावी की आपण सकाळी उठल्याबरोबर अर्धा चमचा तरी आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालून आपण ते गोमूत्र नक्की प्राशन करावे. त्याच्यामुळे आपण प्रत्येक रोगराईपासून नक्कीच लांब राहू, आपले संरक्षण प्रत्येक रोगराईपासून होईल. आणि गोमाता ही आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणारी आहे. आपल्याला गायीपासून सर्वात महत्त्वाचे पदार्थ असं मिळतं तर ते म्हणजे दूध आहे. आणि दुधापासून आपण दही, तूप, लोणी आणि बरेचसे असे कितीतरी पदार्थ आपण तयार करत असतो. आपल्याला गोमातेपासून शेणखत म्हणजे शेणी, गौराई ज्याला म्हणतात, गौरी ज्याला म्हणतात, ते देखील मिळत असतं. आणि ते आपण जेव्हा आपल्या घरामध्ये सत्यनारायण करतो, घरामध्ये आपण अष्टमी नवमीला जे होम करत असतो त्यावेळी ते आपल्याला नक्कीच उपयोगी पडत असते.
त्याचप्रमाणे
कोणाच्या कुंडलीमध्ये जर काही दोष असतील तर त्यांनी आवर्जून दररोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी अर्धा चमचा तरी गोमूत्र टाकून नक्कीच त्यांनी आंघोळ करावी, जेणेकरून त्यांच्या ज्या कुंडलीतील दोष आहे ते नक्कीच हळूहळू करून नक्कीच कमी होतील. आपल्या घरामध्ये वास्तुदोष लागलेला आहे, वास्तुदोषामुळे बरेचशा अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. वास्तुदोषामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, आर्थिक अडचणी आपल्यावरती सारखे येत असतात. तर अशा वेळेस देखील आपण फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये म्हणजे पुसण्याच्या पाण्यामध्ये नक्कीच आवर्जून गोमूत्र टाकावं आणि त्याने आपण फरशी पुसून काढावी. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतील, म्हणजे जी रांगत आहेत, कॉलिंग करत आहेत, तर त्यांनी तर आवश्यक आपल्या घरामध्ये फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकावे, जेणेकरून फरशीवर जे काही बॅक्टेरियाज असतात ते पूर्णपणे नष्ट होऊन जातात. आणि जेव्हा आपली लहान मुलं क्रॉलिंग करतात, आपल्या फरशीवरती रांगतात, तेव्हा त्याच्या हातामध्ये काही ना काहीतरी वस्तू लागते आणि ती तोंडामध्ये घालते, तर त्याच्यामुळे त्यांच्या तोंडाद्वारे त्यांच्या पोटामध्ये देखील काहीही बॅक्टेरियाज जाणार नाही, तर नक्कीच त्यांना ह्यावेळी पोटाचा विकार देखील कुठलाही होणार नाही. म्हणून शक्यतो लहान मुलांच्या घरामध्ये आपण जी महिला आहे त्यांनी नक्की आवर्जून गोमूत्राचा जेवढा जास्तीत जास्त उपयोग होऊ शकतो तेवढा तुम्ही घरामध्ये नक्कीच करायचा आहे. आपण जेवढे उपयोग गोमूत्राचा घरामध्ये करणार तेवढं आपल्या घराचं पावित्र्य राखले जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला आरोग्यासाठी देखील, आपल्याला हेल्थ वाईज देखील ते खूप उपयुक्त ठरलेले असते. तर गोमूत्र आपण घरामध्ये शिंपडल्याने नेमके काय काय होते, किती बेनिफिट्स आपल्याला मिळतात हे सर्वांना नक्कीच कळलेले असेल आजच्या या व्हिडिओद्वारे. तुम्हाला या व्हिडिओची माहिती जर आवडली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील ते नक्की विचारा.
आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओ सकट. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.